नमस्कार मैत्रिणींनो, यस कलाकृतीमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं गाठ कशी द्यायची, साखळी टाका म्हणजेच चैन स्टिच कशी करायची आणि शेवटची गाठ कशी द्यायची, म्हणजे तुमचं वर्क संपल्यानंतर जी शेवटला गाठ असते ती कशी द्यायची, या तीन गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की हाच साखळी टाका म्हणजे ही चैन स्टिच तुम्हाला वेगवेगळ्या आकारांमध्ये कशी करायची आणि वेगवेगळ्या आकारांमध्ये करताना त्यात महत्त्वाचं काय आहे तर पॉईंट कसे काढायचे. तर आज मी तुम्हाला इथे एक आकार करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैन स्टिच कशी करायची हे सांगितलं होतं. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहून लक्षात येईल असं नाही आहे, तुम्हाला प्रॅक्टिकल करावं लागणार आहे आणि खूप सारी प्रॅक्टिस करावी लागणार आहे, तेव्हा तुम्हाला ते जमणार आहे. एकदा व्यवस्थित चेन स्टिचची प्रॅक्टिस झाली त्यानंतरच तुम्ही हे आकार करून बघा, तेव्हाच तुम्हाला हे जमतील. कारण अगोदर चेन स्टिच येणं हे खूप बेसिक आहे आणि तेच खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आता हा मी इथे असा चौकोनी आकार घेतला आहे. तर चेन स्टिच करताना काय करायचं, असं मध्यभागातून कधी सुरुवात करायची नाही, अशी एका साईडने सुरुवात करायची. चला मग इथे सांगते मी. आता खालून धागा कसा घ्यायचा, सुईमध्ये कसा अडकवायचा आणि चेन स्टिच कशी करायची हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आता इथं परत सांगणार नाही आहे, कारण व्हिडिओ त्यामुळे खूप मोठा होतो आणि बोर व्हायला होतं मग. त्यामुळे तुम्ही जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. बघा आता चेन स्टिच अशा आकारामध्ये चेन स्टिच करताना मी सांगितल्याप्रमाणे असं कोपऱ्यातून सुरुवात करायची, मध्यभागातून कधी सुरुवात करायची नाही. व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगते त्या हवं तर तुम्ही लिहून ठेवत जा, जेणेकरून पुढच्या वेळी तुमच्या लक्षात राहतील आणि ज्या ज्या गोष्टींची प्रॅक्टिस करायला तुम्हाला सांगितली जाते त्या गोष्टींची प्रॅक्टिस तुम्ही करत जा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला लगेच करता येत. बघा आता ही लाईन मी इथपर्यंत घेऊन आली आहे, म्हणजेच करत आली आहे. आता इथून आपल्याला इकडे वळायचं आहे. तर मग वळताना इथे काय करायचं, आता आपण जर असं डायरेक्ट ओढत गेलो तर हा पॉईंट असा व्यवस्थित दिसत नाही, असं वर्क नंतर पुढे ओढल्यासारखं दिसतं आणि थोडासा गोलाकार येतो. असं इथे असं चौकोन, हे जे असं त्रिकोण आहे इथं कोपरा, तो कोपरा दिसत नाही. मग तो कोपरा व्यवस्थित दिसण्यासाठी काय करायचं, इथे जेव्हा आपल्याला वळायचं असतं, वळायच्या वेळी इथं जो साखळी टाका आहे तो एकदम छोटा घ्यायचा.
एकदम छोटा घ्यायचा हा असा, आणि मग इकडे असं वळायचं. बघा अशी पुढे चेन स्टिच करून परत मागे या कोपऱ्यावर यायचं आणि तिथे चेन स्टिच मारायची म्हणजेच करायची, आणि परत सुई म्हणजे लाईनिंग वळवून घेऊन चेन स्टिच वळवून घेऊन इकडे करत यायचं. इथे गोलाकार नाही दिसत आहे बघा, इथे व्यवस्थित पॉईंट दिसतोय, हा इथे पण दिसतोय, हे पहा. हे बघा असं. आता काय होतं ना, वर्क करताना आपण अशी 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 खूप म्हणजे मोठे मोठे आकार असतात, मग ते करताना काय होतं, मोठ्या मोठ्या आकारांमध्ये आपण असं करत येतो असं, आणि मग आपलं असं व्यवस्थित येत नाही. मग त्यावेळेस काय करायचं, आता मला ही लायनिंग इकडे करत जायचं आहे, तर आता मी अशीच बसून जर करायला लागली तर मला ते कम्फर्टेबल होत नाही आणि व्यवस्थित येत नाही असं वाटतंय. तर त्यावेळी काय करायचं, ही अशी रिंग आपली फिरवून घ्यायची आणि आपल्याला जसं कम्फर्ट वाटेल, व्यवस्थित होत आहे असं वाटेल तशी फिरवून घ्यायची आणि मग तिथे स्टिच करायचं. मी तरी वर्क करताना मला जशी वाटेल तशी रिंग फिरवून घेते, म्हणजे मला जशी कम्फर्टेबल होईल तशी. त्यामुळे तुम्ही पण फिरवून घेतली तरी हरकत नाही. फक्त तुम्हाला ब्लाऊजचं बॅकनेक जेव्हा करायचं असतं तेव्हा थोडासा प्रॉब्लेम येईल कारण कधी गळा मोठा असतो ना, त्यामुळे मग होतं थोडंसं, पण फिरवून घेतलं आपल्या ॲडजस्टनुसार की ॲडजस्ट होतं. बघा आता माझे इथे सर्व टोक व्यवस्थित कोनदार म्हणजे टोकदार पॉईंट दिसत आहेत. आता काय होईल, नवीन नवीन थोडंसं तुम्हाला ॲडजस्ट व्हायला वेळ लागेल, पण तुम्ही अशी प्रॅक्टिस करत राहिलात की ते व्यवस्थित येऊन जाईल. आता इथे मी तुम्हाला एकच आकार दाखवला आहे, पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या आकारांमध्ये प्रॅक्टिस करायची आहे. मी जर तुम्हाला इथे वेगवेगळे आकार करून दाखवायचे म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे तुम्हाला मी इथे आकार काढून दाखवते. तुम्ही तशा आकारांची प्रॅक्टिस घरी करू शकता. जर अशी डायरेक्ट तुम्हाला आकाराची प्रॅक्टिस करायची नसेल तर तुम्ही लायनिंगमध्ये पण असं म्हणजे दाखवते तुम्हाला. या आकारांची डायरेक्ट प्रॅक्टिस करण्या अगोदर तुम्ही हे बघा, आता आपण सरळ चेन स्टिच पाहिली तर त्याचप्रमाणे काय करायचं हे पहा, ही अशा लायनिंगमध्ये पण तुम्ही प्रॅक्टिस अगोदर करू शकता. अशा आकारांची प्रॅक्टिस करण्या अगोदर या लाईनीची पण प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. यातच अजून हे बघा अशा आकाराची म्हणजेच वेवलेंथची या टाईप पण करू शकता. आणि हे पहा अशा लाईनिंग मारून तुम्ही यावर पण चेन स्टिचची अगोदर प्रॅक्टिस करू शकता आणि त्यानंतर अशा आकारांवर केली तरी चालते, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल, अवघड वाटणार नाही. आता अशा आकारांमध्ये तुम्ही हे बघा ड्रॉप शेप असा आकार घेऊ शकता, हर्ट शेप किंवा असा गोलाकार, असे वेगवेगळ्या आकारांमध्ये पाकळी, अशा वेगवेगळ्या आकारांमध्ये तुम्ही ही चेन स्टिचची प्रॅक्टिस करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पॉईंटबद्दल सांगितलं आहे. अशीच प्रॅक्टिस विविध आकारांमध्ये करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. नमस्कार.